B7 News, चेहरा नव्या युगाचा.
यांना सतत जाब विचारावा लागेल. मोर्चा संपला म्हणजे आपली जबाबदारी संपली असं नाही.
नाशिकमध्ये आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, या दोन्ही पक्षांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मनसे पदाधिकारी असतील, उबाठा पक्षाचे पदाधिकारी असतील, ते आता एकत्र येऊन या मोर्चामध्ये सहभागी झाले आहे. नाशिक शहरामध्ये जे वाढती गुन्हेगारी असेल किंवा हनी ट्रॅप प्रकार असेल, बिंगो असेल, रोड असे अनेक प्रश्न घेऊन हे दोन पक्षाचे जे पदाधिकारी आहेत ते आता या ठिकाणी मोर्चात सहभागी झाले आहे. या विषयावर बोलण्यासाठी आपल्याकडे मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील आहे. अण्णा, काय सांगाल आज मोर्चा आपला?
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांच्या संयुक्त माध्यमातून हजारोच्या संख्येने महायुती सरकारचा निषेध, देवेंद्र फडणवीसचा निषेध करतो आम्ही. हे नाशिक बर्बाद केलं, दररोज खून होत आहेत, हनी ट्रॅप सारखा प्रश्न, ड्रग्सचा प्रश्न, शेतकऱ्यांना न्याय नाही, कामगारांना न्याय नाही, ठेकेदारांना न्याय नाही. सिंहस्थ एक वर्षावर आलं, सिंहस्थाचं काम नाही. या सगळ्याचा उद्रेक होऊन आज हजारो नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. आम्ही सांगू इच्छितो मुख्यमंत्र्यांना, तुम्ही खोटे आश्वासनं देतात, दत्तक नाशिक घेतलं त्याचं काय झालं? या तुमचा निषेध म्हणून आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांना मानणारा हा जिल्हा आहे, महाराष्ट्र आहे. बघून घ्या तुम्ही. हे तुमच्या विरोधामध्ये आज आम्ही नाशिक जिल्ह्यातून दोन्ही पक्षांनी रणशिंग फुंकले आहे.
या ठिकाणी उबाठा पक्षाचे देखील पदाधिकारी आपल्या बरोबर आहे. आपण त्यांच्या या ठिकाणी नाना आहोत. नाना, काय सांगाल तुम्ही आज पक्षाचे पदाधिकारी असून मोर्चा काढला आहे?
या ठिकाणी जो काही आपल्याला हा मोर्चा दिसतो आहे, हा मोर्चा एकासाठी काढलेला आहे की या नाशिक जिल्हा आम्हाला भयमुक्त करायचा आहे. हा नाशिक जिल्हा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दत्तक घेतला होता आणि दत्तक घेतल्यानंतर या शहराची अतिशय वाईट अवस्था आहे.
कुंभमेळा येतो आहे, कुठल्या प्रकारचं या ठिकाणी कामं चालू नाहीये, कोयता गँग झालेली या शहरामध्ये, ड्रग्स माफिया या शहरामध्ये घुमत आहे आणि म्हणून हा भयमुक्त करण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राज साहेब यांच्यावर विश्वास ठेवून मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये आज लोक सामील झालेले आहेत.
या ठिकाणी उबाठा पक्ष असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, या ठिकाणी संयुक्त मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला आहे. असंख्य पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या नाशिक शहरामधून एक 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 जण उठलेला असून या ठिकाणी हा मोर्चा यशस्वी करण्याच्या मागचा त्यांचा या ठिकाणी प्रयत्न आहे. Amar Solanke, B7 News, Nashik.